नमस्कार मित्रांनो, गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी एक अपडेट आहे. पहिली, दुसरी आणि तिसरी फेरी पूर्ण झालेली आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये तिसऱ्या फेरी अखेर वंचित बहुजन आघाडीच्या प्रियंका खेडकर यांनी मुसंडी मारलेली आहे. <clears throat> प्रियंका खेडकर यांनी विक्रमी आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. दुसऱ्या फेरीमध्ये जी मतं पडलेली आहेत ते मतं अगोदर जाणून घेऊया. दुसऱ्या फेरीमध्ये बदामराव पंडित यांना 2164 मते पडली. विजयसिंह पंडित यांना 4452 मते पडलेली आहेत. लक्ष्मण पवार यांना 1424 मते पडलेले आहेत. तर वंचितच्या प्रियंका खेडकर यांना 1248 मते पडलेली आहेत. या दुसऱ्या फेरी अखेर विजयसिंह पंडित यांना 2288 मतांची आघाडी मिळालेली आहे. पहिल्या फेरीमध्ये सुद्धा विजयसिंह पंडित यांना आघाडी होती. तिसऱ्या फेरीचे मतं आपण काय आहेत ते जाणून घेऊया. तिसऱ्या फेरींच्या मतांमध्ये बदामराव पंडित यांना 2426, त्यानंतर विजयसिंह पंडित यांना 3485, त्यानंतर प्रियंका खेडकर जे वंचितचे आहेत त्यांना 3917 मते पडलेली आहेत आणि विजयसिंह त्यानंतर लक्ष्मण पवार यांना 630 मते पडलेली आहेत आणि तिसऱ्या फेरी अखेर <clears throat> Priyanka Khedkar यांना जवळपास 432 मतांची आघाडी मिळालेली आहे. दोन पंडित एक पवार असताना सुद्धा वंचितच्या नेत्या आणि प्रियंका खेडकर यांना 432 मतांची यांची आघाडी आहे.